नमस्कार मित्रमंडळींनो, तर दुपारचे झाले 2. तर आम्ही बसलो सगळेजण इकडं सावलीला. हे बघा, इकडं आंब्याखाली सगळेजण बसलेत इकडं. आणि भुईमुग खुरपतोय आम्ही. 1 वाजता घरी आलो. तर इथं उन्हाचं चालू आहे नारळ पाणी काढायला. नारळ काढून आणलं होतं यांनी सकाळी.
निबार झाले नारळ.
निवार झाले तर काय?
पाण्याचं.
होय. तर इथं मामानी भाचीसाठी नारळ काढले ते क्षितिज आले ते काल इकडं. आणि राधा बघा कशी वाट बघत बसली ग्लास घेऊन. राधा काय करते का तशी? राधा, काय पाहिजे?
नारळ पाणी.
नारळ पाणी.
माझा बोलत नाही.
बोलत नाही, रुसली काय तुमच्याकडे?
नाही.
झोप लागली होय.
झोपेतनं उठून आली होती.
हा.
झोपेतनं उठून आली.
झोपेतनं उठून आली वे.
सोला असं चालू आहे. निबार झालं ना सगळ्या दोन कुत्या सगळं झालं.
झालं. तुम्हाला तोंड आले का हो?
हा.
होय.
लय पाण्या बापा, एक ग्लास पाणी. ग्लास भरतो टाकतो.
सगळ्याला एक एक ग्लास पाणी निघले. आणि हे बघा.
मला नारळ तयार झाला.
नारळच तयार झाले तर एवढंच पाणी निघतं प्रत्येक नारळात. आणि सगळ्यांचं नारळ असं झालं तर बनले तर नारळ हा. निबार झाले. राधा आमची बघा कशी शोधून पाणी प्यायचं झालंय.
सांडते सांडते सोडत नाही बघ.
नारळ पाणी प्यायचं चालू आहे का?
बालाच फोन आला काही. तर नारळ पाणी पिऊन झालं आता आमचं सगळ्यांचं. तर जेवण करायचे ती भुका लागल्या त्या. राधा सगळी नारळ घेऊन येते घरी, आहे का नाही राधा? नारळ आणते काय? तर इथं दुपारी केले आम्ही. आता काय केलं माहिती का मी? काय बघते त्याच्यात? काय केलं सांग बर. हा, मी केले उपीट. राधाला आमच्या उपीट म्हणा येत नाही तर काय म्हणते राधा? पीठ. पीठ म्हणते. तर बघा, इथं केलं उपीट, तुम्हाला दाखवते.
लाईक करा, शेअर करा.
इथं आपला छान असं उपीट केले सगळ्यालाच.
काय केलं हे?
हा.
काय केलंय?
काय केलं सांग बरं.
उपीट.
उपीट घ्या. वास येते का नाही छान?
आंबा.
आंबा घेऊन आला ह्या. तिथं आतीच्या घरी करमत नव्हतं काय तुला? करमत होतं का?
नाही.
का रं?
लादी आली म्हणून.
राधा आली म्हणून. होय, क्षितिज आणि बापू आले ते. आता थोड्या वेळात जातेनच. चला, जेवण करून घेतो आम्ही आता. इथं क्षितिज जायचे ते बापू थोड्या वेळानं, तर त्यांना इथं नारळ काढले ते द्यायला. इकडं मिरच्या आणल्या त्या तोडून वेगवेगळे.
उचलल्या जरी म्हणलं पाडल्या तरी सगळे काय उचललं का मग कशाला गंभीर?
का आम्हाला येत नाही तर उतरायला, काय करायचं? तुम्हाला लय येते तर उठा की मग तुम्ही.
माहीत मला काही नाही.
का?
सगळं ऐकतं असं वाटतं तुम्हाला, थोडं तरी पाडा की.
हा.
केस वाळ- हा, हा, हा. बस बरं.
इथं चाललंय आंबा उतरायला. बघा किती जवळ झाड आहे ते आमच्या घराच्या पायरीवरनच काढते तोडून.
बापू, सापडलं बघा पिकलेला अजून.
तो वर्षाला एक पिकला आंबा सापडलाय.
चांगलं सापडलं पिकलेला.
हो, नीट नीट टाका.
पडलं, पडलं, पडलं.
हा, हात काढतो. नाही नाही, का बाई पण
कापा एक.
हे काय, ह्यातलं काढायचं
दोन्ही पिकलेले आहेत.
काढाय काढाय.
हो की कुठलं काढा की.
ह्याला काढायचं नाही का?
म्हणजे
एक पिकलाय तरी बी पडला नाही, तसंच ठेवला.
तुम्ही सांगा थोडी भरली की लागते लगेच हं?
बघा किती पटापटापटा काढला.
जमा आली का?
आपल्याला येते का पटापटा काढायला?
आपल्याला येते ते खायला इथं.
हा, आपल्याला खायला येतं.
पल्ला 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 पल्ला
थांब, आहेत अजून.
पल्ला पल्ला बघ, पल्ला बघ.
ते बस झाले, ह्यातून काढू आता. ते लागत नाही.
मोठं मोठं ह्याचं जायचं वाटतं.
त्याचं खायचं मोठं मोठं
है ना?
ते वर आहेत तो ना हात घेऊ खालचंच घ्या काय ह्याचं बघूनच
आता लयच तुझी.
कट्ट्यावर हाताला तिथे बापू.
ती मामीचा आंबा आहे, बारक्या मामीचा.
माझा आहे बापू. पण असं थोडं दिसतं तुम्हाला आता. <laughs> तुम्ही नाराज असाल परत मामीने आंबा दिला नाही तर म्हणून.
घ्या.
काय उपयोग नाही तसं अजून खाली पठायचं.
बापूंला पिशव्या ती भरून ठेवली ते. भाऊजी गाडी गावात नेली होती सर्व्हिसिंग करायला, अजून का आले नाहीत घेऊन. मग भाऊजी गाडी घेऊन आल्यावर मग जायचेत बापू. आम्ही चाललो आता खुरपायला इकडं भुईमुग. 3 3:30 वाजले ते आता. 3:30 वाजले तरी ऊन भरपूर लागते.
भुईमुग आपला एवढं खुरपून झालंय. भुईमुग सोडून दिलता, पण पावसामुळे जरा आलाय म्हणून खुरपून घ्यावं असं वाटलं, मग खुरपायला बसलो आता आम्ही. इकडं. झाला, थोडंच राहिलं भुईमुग खुरपायचा. निम्यापासून खाली मावशी येऊन बसली त्या खुरपायला इकडं. भुईमुगामध्ये लवळा जास्त आहे, गवत पण भरपूर आहे. चला आता खुरपून घेतो आता आम्ही. वारं कसं सुटले बघा. हो का, संध्याकाळचे वाजले 6:30. कसलं आबाळ आले, काळं भंगार असं आबाळ आले आणि वारे छान पुढे पुढे चालले. इकडे बघा, दिवस पण दिसतोय थोडा थोडा मावळ्याला आणि काळं भंगार असं आबाळ पण आले आणि वारं लय जोरात सुटलंय आणि वाऱ्याच्या ह्याने आबाळ पुढे पुढे चाललंय. एवढा पाऊस पडला असता म्हणजे पाणी जरा झालं असतं आमच्या भुईमुगाला. भुईमुग जरा सुकून चाललाय. आणि इकडे बघा कसं चाललंय, वारं लय सुटले आता. पावसाचं मोठं मोठं टिपकं पण पडायला लागले बघा हातावर. आता मी वैर इकडे चालू ह्यांचं झाकाझाकी, ट्रॅक्टरच्या इंजिनाला, STPला सगळं झाकून घेते ते, म्हणजे पावसात भिजून म्हणून. निवाराच नाही आम्हाला, निवारा करायचा आहे. आंबा बघा कसं हालते ते.